पक्षानं माझी स्टार प्रचारक निवड करून मला राज्यात सभा दिल्या. त्या नेते मंडळी सगळं उगं शांत ऐकून घ्या, चुळबुळ करू नका आणि सगळ्यांच्या गाड्याला ब्रेक लावा. नसली तर मला काही घेणं देणं नाही. मी इथं आलोय याचा मुदला सगळं हिशोब करायला. काय साहेब लगेचच धरलं का तुम्ही माझ्याकडेच? अहो त्याच्याकडे पण कधी कधी धरत जावा, किती पिसाळल्यासारखं अंगावर येतंय. अहो रस्त्याला कोंबड्या पण आडव्या आल्या नाही त्या. उद्धव साहेब आले ना, अरे कोणता मायच्या लाला उद्धव ठाकरेंना अडवणारा?
दार उघड बये, दार उघड.
नाद कुणाचा पण करायचा, उद्धव ठाकरेंचा नाही. पारकर साहेब आर नाही तर पार घुसा, आता सुट्टी नाही. पत्रकार बंधूंनो,
असुरांचा संहार कराया मशाल हाती दे.
आदरणीय पक्ष प्रमुखांचा नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरे ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय 13:30ला सभा घेणार. अरे या 13:30 कुठल्या कुठल्या जगात राहतो तू? 13:30ला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं. ज्या रस्त्यात आडवा यायचं त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचा ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हात, अरे तुम्हालाच काय, तुमच्या 70 पिढीला आम्ही भेट नाही. माझी विनंती आहे, मला 2-3 मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झालंय माहितीये का तुम्हाला? जायचं साहेब, पण तुम्हाला जे जे शब्द बोलले त्याचा याचा मुद्दा सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीन माज गेल्यांचा माज उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आल्या, नोटीस. आणि काय होत रे नोटीस दिल्या? अरे 100 पार केला याचा मी राजा हो, ढीग लागला नोटिसाचा. पण नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राचे ज्याने वाटोळ केला, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या.
मला आता पोलिसांना विचारायचं आहे, अहो महाराष्ट्राच्या खाकी वर्दीवर चालते, त्या खाकी वर्दीचा 3 तेरा 9 18 या राण्याने केला. काय हो पोलीस अधिकाऱ्यांनो, तुम्हाला गर्व नाही, अभिमान नाही? अरे हे राण्या हातभट्टी संत्र हाणल्यासारखा दारू काय बोलत होता? दिशील त्याला हाना, त्याला आडवा, त्याला गाडा, त्याला तोडा. काय रे तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? आणि पोलिसांसमोर पोलिसांना चॅलेंज दिला, त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, हिडीव काढून त्यांच्या बायकाला धावते ती. अरे हात मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका. अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडा धडा भाजते त्या ना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भाजते धडा धडा जाळ लावून. तू काय हिरोची अवलाद आहे का? याला अजून एक लाईन आता सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतंय आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे. ती पण हिथं दवाखाना चांगलं नाही तुम्हाला कळलंय, डॉक्टर देखील नेपाळमधून आणावं लागते ना. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राणेंनी भाजपवाल्याकडे सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातल्या 18 पट 12 पट बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी रात्रीचा दिवस करून आंदोलन करत असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या फडणवीसाचं ऐकून पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळकार होईल? त्यावेळेस काय थोबाड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात शेपूट घालून बसला होता का फडणवीसानं खालनावरनं दाबून टाकलं होतं? अरे सगळी जर उंची काढली ना, 3.25 फूट 3.5 फूट देखील भरत नाही. खरं लय अजून चिरफाड करायची होती, पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला. पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढं सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला, अशी घाला, पारकर साहेब आर नाही तर पार करा.